मोबाईल फ्रेममध्ये.
भाडेवाढ चालली.
एस टी एस टीची पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे. ही सर्वसामान्यांच्या खिशाला परवड न परवडणारी आहे. एकीकडे उत्पन्नाची साधनं कमी होत असताना गोरगरीब मात्र भरडले जात आहेत. एस टी हीचा एस टीचा वापर गावखेड्यामध्ये खूप प्रमाणात होत असतो. आपली एस टीची परिस्थिती काय आहे हे काल जेव्हा आपले मंत्री प्रताप सरनाईकजी हे कर्नाटकला जाऊन आले तेव्हा त्यांना कळलं की भा महाराष्ट्राची एस टी कुठल्या अवस्थेत आहे. आणि त्याच्यामुळे वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झाली आहे. म्हणजे नोकरशहा किती मुजोर झाले आहेत. मंत्र्याच्या फाईलशिवाय, फाईलवर सिग्नेचरशिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे. उद्या विधानसभेत उत्तरं मंत्र्याला द्यायची आहेत. टीकेचा धनी हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील तर हे षडयंत्र आहे. त्या मंत्र्यांनी हे ताबडतोब भाडेवाढ रद्द करावी, तो त्याचा अधिकार आहे. मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे, आपण पुढे येऊन ही त्वरित रद्द करावी. तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर निघालं आहे. त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये हजार टक्के घोटाळा आहे, हजार टक्के. बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट दोनशे रुपयाला मिळते ती इथे आठशे रुपयाला देणार आहेत. हे सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही, हे सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलं आहे. ते टेंडर घाईघाईत काढलं आणि टेंडर सुद्धा वादग्रस्त अशा दोन कंपन्यांना दिलेलं आहे. या या टेंडरमध्ये आणि भाडेवाढीमध्ये झालेला जो अन्याय आहे, भाडेवाढीमुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला आणि टेंडरमुळे भ्रष्टाचार झाला, हे मी विनंती करतो प्रताप सरनाईकांना की त्यांनी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून पहिल्यांदा स्थगिती द्यावी.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की तीन वर्षे भाडेवाढ झाली नव्हती आणि लाडकी बहीण असेल या अर्ध तिकीट ज्येष्ठांना केलं, या ज्येष्ठांना फ्री केलं, त्याच्यामुळे कुठेही फरक पडला नाही.
हे बघा, भाडेवाढ झाली नाही म्हणून भाडेवाढ करणार काय? पंधरा टक्के उत्पन्न वाढलंय का महाराष्ट्रातल्या लोकांचं? पंधरा टक्के तुमच्या चुकांमुळे जर एस टीवरती बोझ पडत असेल ते आम्हाला सांगू नका ना की भाडेवाढ काही कमी आहे. मंत्री फिरतात मर्सिडीज मधनं फिरतो, म्हणणार हे तर चांगल्या गाड्यांमध्ये फिरतात. हो, आम्ही गरिबांनी काय करायचा प्रश्न तिथे उभा राहतो ना. त्या गरिबांसाठी काहीतरी करायला पाहिजे. पंधरा टक्के भाडेवाढ परवडणारी नाही.
प्रश्न विचार.
सीतारामनने आत्ताच बजेट सादर या बजेटमध्ये एस टीला भरभरून दिलं पाहिजे होतं, मेट्रोला दिलेलं आहे, अनेकांना दिलं.
अहो, हे बजेट आपल्यासाठी नाहीच आहे, हे बजेट बिहारसाठी आहे, आपल्यासाठी थोडी आहे.
निवडणुका बघता बजेट त्यासाठी देण्यात मात्र महाराष्ट्रासाठी
अहो, निवडणुका बी जे पी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास फक्त निवडणुकीच्या याच्यावर असते. उद्या जर नागालँड मेघालयाला निवडणुका लागल्या आणि बजेटची नागालँड आणि मेघालयासाठी असेल, देशाचं बजेट नाही, ते निवडणुकींचा विचार करत असतात.
तर सोलापूरकरांनी जे.